Pure handloom Gadwal.
Pure hand sari बघा ना किती सुंदर, 1400.
कथान सिल्क.
हे तर नली सिल्क प्युअर हे भाई वारली प्रिंट, हे बॉर्डरलेस, तसे मुन्या बुट्टी याच्यामध्ये रेखा स्टाईल मध्ये टिपिकल बनारसी तर बनली बनली परत बनणार नाही, तर थोडं का वेगळं कलर असं आहे, Single piece.
नल्ली सिल्क 2-2.5 पर्यंत. सिंगल पीस. नमस्कार, आज आपण आलो आहोत Pune तील कुमठेकर रोडवर असलेल्या Newvarnarupi Silk And Sarees या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील Handloom आणि पॉवरलूमच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
आता बघा हे गडवालमध्ये, हे pure Gadwal handloom Gadwal pure आहे, pure handloom Gadwal.
Pure handloom Gadwal.
हे साधारण तुम्हाला 16, 17, 18 याची किंमत आहे, 20-22 पर्यंत येणार याच्यामध्ये.
हां,
काउंटरचे नाजूक बुट्टी, पूर्ण भरलेलं पदर आहे त्याच्यात तुम्हाला. हे बघा हो, आता हे बघा, हे चेक्स साडी बघा ना, ते किती सुंदर पीस आहे बघा ना, कामाची पद्धत बुट्टी.
चेक्स. मस्त कलर छान.
हे कसं साडे फार कमी येतात, हे कसं विणतो आम्ही, एकदा बनली बनली परत बनणार नाही असं आहे.
Single piece.
Single piece जे तुमच्यासारखं परत तुम्हीच. आता हा मॅचिंग बघा, साडी बघा ना किती सुंदर पीस आहे बघा ना.
मस्त आहे. त्याच्या सगळ्यांच्या बॉर्डर मोठ्या आहेत, वन
हा हे गडवाल शक्यतो 90% सगळे बॉर्डर मोठे आहेत गडवालमध्ये, छोटे बॉर्डर येतात त्याच्यामध्ये पण फार कमी.
मोठ्या आहेत.
कलर मॅचिंग, बुट्टीची कामाची पद्धत, भरलेलं पदर
बॉर्डर सुंदर आहे याची.
एकदम क्लास होते, सांगतो होतो. आता ही साडी बघा ना, हे थोडं पेस्टलमध्ये, मग त्याला अशी साड्या आवडतात, असे सोबत डिसेंट साड्या आवडतात त्यांना.
पेस्टल शेडमध्ये, पेस्टल शेडमध्ये ऑफिस वेअर.
कसं त्या कस्टमर कसं जगमाव नको, भडक नको, असं एकदम शांत आणि सोबर साड्या आवडतात त्यांना. दिसायला पण छान, परंतु थोडक्यात स्टँडर्डपणा पण.
याची काय रेंज आहे? सेम का?
हे साधारण असं 14, 15, 16 असं हे गडवा माझ्याकडे तुम्हाला 11-12 सुरुवात आहे गडवा, प्युअर गडवा Handloom साड्या गडवाची.
14-15च्या रेंजमध्ये. अच्छा, Handloom.
कारण आमचं प्रॉपर विणकर आम्ही, हे कमीत कमी किंमत सुरू आहे आपल्याकडं. आता साड्या शोरूम मोठे शोरूम जातात 17-18 पर्यंत, पण आपल्याला कमी कमी किंमत आहे. आता हे बघा, हे छोटी बॉर्डरमध्ये गडवालमध्ये बघा,
छोटी बॉर्डरमध्ये. त्याच्यावरती बुट्टीची.
कलर किती छान आहे पण हा पण बघा ना, मस्त मॅचिंग आहे.
हो, दोन टाईपचा बुट्टा आहे ना.
हो, याच्यावर कसं म्हणजे नाजूक छोटी बुट्टी आणि असं नक्षीकाम बुट्टी याच्यामध्ये, कलर मॅचिंग मग सुंदर. हा हे सगळं प्युअर सिल्क साड्या, हे सगळं Handloom साड्या परत.
Pure silk.
आता बघा, आता हे नल्लीचा प्रकार आहे. हे साऊथचं सिल्क आहे, नल्ली सिल्क प्युअर सिल्क आहे.
नल्ली सिल्क.
हे Handloom सिल्क आहे. हे साधारण तुम्हाला याच्यामध्ये 10-11 सुरुवात आहे, सुरुवात.
10-11 हजारापासून चालू होतं.
हे बघा, आता हे फॅन्सी आहे. हा पोस्टर पण त्याला पोस्टर पीस.
Poster piece.
हो, ह्या पूर्ण भरलेलं पदर आहे आणि साडी पूर्ण अशी येणार चेक्समध्ये.
चेक्समध्ये बुट्टा आहे.
म्हणजे काहीतरी असं नवीन प्रकार आहे, टिपिकल तोच तोच प्रकार नाही, एकदम छान आहे. आता ही साडी बघा, हे बघा, याच्यामध्ये कसं तो लाईनिंग पण आहे आणि बुट्टी पण आहे.
लाइनिंग आहे.
आता ह्याचं मॅचिंग पण छान आहे बघा,
कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान आहे.
एकदम सुंदर. हा तर पूर्ण पदर आहे, जसा पदर त्याचा हात, हा त्याचा पीस, ब्लाउज पीस त्याचा,
ब्लाऊज पीस.
म्हणजे हा कलर हा एकदम छान मॅचिंग ब्लाउज पीस कॉन्ट्रास्ट त्याला.
कॉन्ट्रास्ट matching छान दिसते ते.
हो, आणि त्यातला हा एक थोडं फॅन्सीमध्ये आहे, थोडं म्हणतो ना आपण शॉर्ट कलर आपण जरा, हो, म्हणजे कसं अनकॉमन कलर.
वेगळी बॉर्डर.
हे बघा ना, सिल्क पण असं एकदम सॉफ्ट आहे, मॅचिंग पण छान आहे.
सॉफ्ट सिल्क. हां, मोठा बुट्टा आहे आणि
म्हणजे तेच तेच कलर सोडून का वेगळं कलर, आणि जे कसं जरा बॉर्डर वेगळीची, असं जरीची काठ नाही याला.
हां, बॉर्डर नेहमीसारखी नाही, वेगळी बॉर्डर दिली.
हा हा रेशमचे असं म्हणजे बॉर्डर त्याला प्लेन त्याला.
ह्याची काय रेंज आहे? सेम आहे का?
हे साधारण 14, 13, 14 म्हणजे 10, 11, 12 सुरू असे सुरू आहे याच्यामध्ये, सुरू आहे याच्यामध्ये 17, 18 म्हणजे 20 पर्यंत साडी याच्यामध्ये.
14 15 10,000पासून चालू होते आपल्याकडे. हां,
आता एक साडी बघा, आता हे चेक्समध्ये, हो,
चेक्समध्ये. हां, ह्याचं पण कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान आहे.
हे एकदम सुंदर मॅचिंग पण बघा. हा जो पदर आहे आणि साडी पूर्ण तुमची अशी दाखवतो तुम्हाला साडी दिसेल तुम्हाला. बघा, हा साडीचा कलर असा याची.
पूर्ण अशी साडी आहे आणि ब्लाऊज प्लेन असेल.
आता याचा हा ब्लाउज पीस काउंटर आहे, हे हा त्याचा पीस आहे काउंटर ब्लाउज पीस त्याला.
कॉन्ट्रास्ट
कारण ह्या कलर हा एकदम मॅचिंग सुंदर मॅचिंग. एका साड्या लग्न कार्यामध्ये असं एकदम समारंभाला एकदम साड्या छान साड्या आहे.
उठून दिसणार आहे.
हो, जरा मुनिया म्हणतो ना, मुनिया म्हणतो, मुनिया बॉर्डर कसं तसे मुनिया बुट्टी याच्यामध्ये.
मुनिया,
हे बाबा, हा मोती कलर आहे, मोती कलर राणी मॅचिंग आहे असायला.
त्याच्यामध्ये बुट्टी पण मुनी आहे आणि बॉर्डर पण मुनी आहे.
हा मुन्याचा बुट्टी याला आणि पूर्ण भरलेला पदर आहे आणि ह्याला असा हा पीस आहे ब्लाउज पीस असा कॉन्ट्रास्ट आला, एकदम छान ब्लाउज पीस आला.
कॉन्ट्रास्टमध्ये,
हे बा, हा त्याचा पीस आहे कॉन्ट्रास्ट आला
कॉन्ट्रास्टमध्ये
आणि साडी पूर्ण अशी बुट्टी. ही खालची बाजू आहे, ती वरची बाजू आहे. सिल्वर आणि गोल्डन आहे याच्यामध्ये.
सिल्वर गोल्डन दोन्ही.
हा, हे बा, असं पदरा पदरा असं सिल्वर गोल्डन कलर पदरामध्ये आणि याला जरीची बुट्टी आणि दोन्हीकडे सेम बॉर्डर.
हां,
आणि हा पण कलर एकदम सुंदर कलर, हा पण कलर हो, थोडं फॅन्सी बुट्टी याच्यामध्ये.
बुट्टी पण मोठी आहे.
हे बघा, म्हणजे रेग्युलर बुट्टी नाही, थोडं फॅन्सी बुट्टी.
फॅन्सी बुट्टी, फॅन्सी बुट्टी.
कलर किती गोडा बघा ना.
हो, कलर सुंदर आहे. आणि
आता हे मस्टर्ड गोल्ड ना, हा, राणी मॅचिंग.
मस्टर्ड.
हे मॅचिंग पण फार कमी होतो. कस्टमर शोधतात हा मॅचिंग पाहिजे आम्हाला. मस्टर्ड गोल्ड राणी एकदम सुंदर.
सुंदर आहे पूर्ण.
ही पण खालची बॉर्डर आहे, ती वरची बॉर्डर आहे.
वरची बॉर्डर छोटी आहे.
हो, आणि याचे बुट्टे असे थोडं फॅन्सी बुट्टे, असे एक नाजूक बुट्टे आणि त्याचं एक मोठेसं मोर आहे त्याच्यामध्ये. हे हा, मोर आणि नाजूक बुट्टे याच्यामध्ये.
मिक्स बुट्टी आहे. सुंदर आहे. हां. सेम डिझाईन मध्ये कलर वेगवेगळे नाही मिळणार ना?
नाही, प्रत्येक पीस हे वेगळं असतं. हे कसं आहे, एकदा बनली बनली परत बनणार नाही.
वेगळा असतो प्रत्येक.
हे बुट्टी असं वेगळं बुट्टी, असं नाजूक मोराची बुट्टी याच्यामध्ये.
नाजूक बुट्टी.
हे बा, हे एकदम एकदम सोबरमध्ये, ह्याच्यामध्ये काही नाही, याच्यामध्ये एकदम सोबर साडी. म्हणजे ज्या कस्टमर असं बा भडक नको, असं हे नको, सोबर पाहिजे आम्हाला, तर असं कसं साडी हे आवडतं त्यांना.
हां, जास्ती.
हे बा, असे हे बुट्टी त्याचे
बुट्टी पूर्ण आहे.
असे जरा वेगळं बुट्टी अशी टिपिकल नाही. हे प्युअर सिल्क आहे बनारसमध्ये, Puresilk बनारसमध्ये.
Banarasi pure silk.
आता ह्याला कसं प्लेन साडी, एकदम सुंदर पीस आहे. कामाची पद्धत आणि सिल्क बघा, एकदम सॉफ्ट बघा सिल्क, एकदम मॅचिंग छान, पूर्ण भरलेलं पदर आहे.
पूर्ण साडी प्लेन. सॉफ्ट सिल्क आहे. हो.
आणि याचा हा ब्लाउज पीस पण सुंदर आहे. हे हा त्याचा पीस आहे, हा लाईनिंगचा ब्लाउज पीस.
लाइनिंग.
आता ही साडी बघा, ही पण बनारस सिल्कचा प्रकार आहे.
हां.
ह्याच्यात कसं भरलेलं पदर आणि बुट्टी. आता हा कलर बघा, ते हा बनारस म्हणजे मेन कलर आहे.
Main colour.
आपण म्हणतो लग्नात, आजकाल लग्नामध्ये नवरी मुलगी म्हणतो आपण, हे साड्या फार करून साड्या चालतात साड्या.
हां.
असं नाजूक बुट्टी, असं टिपिकल बनारसी वाटत नाही, तर फॅन्सीमध्ये.
हो, वेगळं बनारसी आहे.
हो, आता त्याच्यामध्ये आता ही साडी बघा, हे बॉर्डरलेसमध्ये.
बॉर्डरलेस.
हो, म्हणजे ह्याला बॉर्डर नाही. कसं प्रत्येकाची कशी आवड वेगळी असेल वेगळी ना, कुठल्या मुलीला कशी आवडतात काय आपण सांगू शकत नाही बा.
हो.
आता ह्याला बॉर्डरलेसमध्ये, हे पूर्ण म्हणजे त्याला बॉर्डर नाही, फक्त पदर आहे, पूर्ण बुट्टी.
फक्त पदर
आणि ह्याचा असा हा त्याचा पीस आहे बघा, ते छान बघा ना, ब्लाउज पीस सुंदर बघा ना.
भरलेला.
आणि हे साधारण तुम्हाला 8, 9, 10, हो 7, 8 पण सुरुवात बनारस म्हणजे प्रॉपर बनारस म्हणजे Handloom साडी.
ह्याची रेंज काय होत चालू होते? 8-9 पासून चालू होते. हां. हां.
हो, सिल्क, प्युअर सिल्क handloom sari 7, 8 सुरुवात आहे. आणि सिल्क कसं एकदम छान सॉफ्ट, एकदम प्युअर आहे.
छान सिल्क.
हो, असं कडक पण बिलकुल नाही त्याच्यामध्ये. हे जालमध्ये ते.
जालवर.
हो, आता हे कसं माहिती आहे का, हे पूर्ण असं जाल आहे. म्हणजे कुठल्या मुलींना असेल ना, काका मला पूर्ण भरलेलं पाहिजे मला नाही का, असं बुट्टी जे कॉमन होतो आपण, हे जालमध्ये. हे बघा ना, एकदम सुंदर पीस आहे.
कामाची पद्धत, बॉर्डर कसं नाजूक बॉर्डर आहे आणि पूर्ण असं जाल याच्यात. आणि साडी पूर्वी कशी साडी हेवी यायची साडी, आता मला साडी हेवी येत नाही.
हेवी यायची, आता ह्या लाईट वेट.
आता कसं कसं एकदम हलकी फुलकी साडी.
हलकी साडी आहे.
हो, पूर्वी साड्या फार हेवी याच्या साड्या याच्यात बोली. आता हे सिल्क पण छान आहे प्लेन मध्ये, असं याला गोल्डन बॉर्डर आहे.
प्लेन आणि बॉर्डर.
हे बघा कलर बघा ना, हे बघा हे.
राणी पिंक.
खाली घेऊन ये. काय हा दाताचा डबा माहिती आहे ना?
हा गुन्हे खाली.
पूर्ण डब्बा सांग.
हे बघा, हे एकदम सिल्क छान आहे. ह्याला पूर्ण गोल्डन बॉर्डर आहे ना आणि भरलेलं पदर आहे. आणि ह्याचं पण ब्लाउज पीस बघा ना किती छान आहे बघा ना,
भरलेला आहे ब्रोकेड.
अरे तिथे मीनावर ठेव की साईडला.
छान आहे.
हा, चल. राहू दे दोन.
हा जो पीस आहे, हे बघा ब्लाउज पीस पण याला असं काटे असं ब्लाउज, हा निमलं काटे एकदम छान आहे बघा.
स्लीव्हजला काट येणार.
पदर बघ सुंदर बघा ना, आणि त्याला गोंडे बिंडे असं ओके असं साडी.
हां,
आणि मेन सिल्क एकदम छान सिल्क, एकदम सॉफ्ट, एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे.
आणि कलर किती गोड आहे बघा ना, असं लाल नाही, मरून नाही, राणी पण नाही प्युअरची. त्यातलं हे प्युअर नाही, हे कसं हे Powerloom साडी. हो, हे साधारण तुम्हाला 1400 1500.
Powerloom sari. अच्छा.
हे बघा, मग दिसायला सेम सिल्क वाटेल तुम्हाला, फक्त एवढंच की हे Powerloom आहे.
हां, Powerloom आहे. ओके.
पण हे क्वालिटी एकदम छान आहे. आता ह्याला कसं छोटी बॉर्डर आहे. आता हे त्यातलं बॉर्डरलेस म्हणतो तुम्हाला, हे 1000-1200 पर्यंत. हे बघा, हो सिल्क छान आहे बघा ना, हे पण एकदम सॉफ्ट, म्हणजे लांबून असं वाटलं की साडी सिल्क साडी वाटली तुम्हाला लांबून तुम्हाला, फक्त एवढं की सिल्क नाही, हे Handloom साडी.
1000 पासून. हो, सिल्क वाटली नाही. Powerloom.
हो Powerloom. आता त्यातले बघा ही थोडं चांगल्या क्वालिटीमध्ये, ही जरा हे 2-2.5 पर्यंत मिळेल तुम्हाला. हे बाई
2-2.5 पर्यंत.
हे असं बॉर्डर कसं थोडं फॅन्सी बॉर्डरच्यामध्ये, ह्याला म्हणजे कॉन्ट्रास्ट पदर आहे आणि मॅचिंग पण चांगलं आहे.
फॅन्सी बॉर्डर आहे. ओके. हां.
आता हे भाई, आता याला आम्ही ट्युशू म्हणतो आम्ही, ॲक्च्युली म्हणजे ट्युशू म्हणजे प्युअर नाही हे, पण हे साधं ट्युशू आहे.
टिश्यू साधं.
हा हे साधारण 1500 2 पर्यंतची किंमत आहे.
हां,
पण असं लांबून असं वाटलं की साडी टिश्यू सिल्क वाटेल तुम्हाला, पण हे Handloom साडी सगळं, पण छान साडी आहे.
टिश्यू सिल्क वाटते. हो.
हे साधारण 1500-2000 किंमत आहे.
अच्छा.
समजा द्यायला गेला, समजा कोण असं मला वापरायला कुठे जाते साडी एकदम छान साडी.
हं, हं.
आता त्याच्यामध्ये आता हे कॉटन सिल्कमध्ये, म्हणजे एक धागा रेशम एक धागा सिल्क त्याच्यामध्ये. हे बाय एखादा जे असतं ना म्हणजे 40 50 5 60चे असतं वयाचे असतं बायकांना, त्यांना हा प्रकार चांगला आहे, म्हणजे हलकी फुलकी कमी किमतीत छान साडी.
हां, कमी किमतीत छान.
हो, असे कलर्स याच्यात भरपूर मिळतो तुम्हाला. आता हे बघा, हे थोडं जरीचे काटे याच्यामध्ये, जरीची बुट्टी याच्यामध्ये, हे सगळं Handloom साड्या आहे, म्हणजे Powerloom साड्या आहे.
पॉवरलूमच्या.
हो, आणि जसं साडी हे हो म्हणजे होम वॉश साडी, म्हणजे घरी तुम्हाला साडी वापरतील तुम्हाला साडी.
हं, हं.
आता हे बघा, हे आता त्याच्यात समोर रेशम काट याच्यामध्ये, जर बिलकुल याच्यामध्ये.
नाही.
हे बघा, समोर रेशम आहे, जर बिलकुल याच्यामध्ये साडी म्हणजे धुता येईल घरी तुम्हाला साडी. हो, होम वॉशेबल.
हो, घरी धुता येण्यासारखं साडी.
आणि हा एक प्रकार बघा, हे जरा वारली म्हणतो ना, वारली प्रिंट म्हणतो आपण, वारली प्रिंट.
वारली पेंटिंग.
हे बघा असं आहे, हे बघा एक बाई आहे, ते तिथं हरण आहे त्याच्यामध्ये. हे बघा ही साडी बघा ना.
स्कर्ट बॉर्डर आहे का?
हो, नाही नाही, साडी पूर्ण वर्क याच्यामध्ये, हँडवर्क आहे.
पूर्ण वर्क आहे. अच्छा.
ఇప్పుడన్నా ఇట్లా అనిపిస్తుంది అలాగే ఎన్ని మాటలు ఒక్క పరాణ పోయాం ఇలా దూరం వచ్చి
हे बघा, आहे की नाही?
ह्या काय रेंज पासून चालू होतात?
हे साधारण 2-2.5 किंमत आहे.
2-2.5 पासून.
एकदम छान साडी.
ओके.
याच्यात सूर्याच्यामध्ये, याचं तुळस काढल्याच्यामध्ये एक बाई आहे, हरण आहे. हे थोडं फॅन्सी साडी म्हणतो आपण याला, फॅन्सी म्हणजे सोबर डिसेंट आहे.
फॅन्सी. हां.
हा जो पदर आहे आणि असं झाला हा त्याचा पीस आहे, हा जो ब्लाउज पीस आहे.
ఇచ్చిండు
म्हणतो ना, खादी कसं तर खादी त्या टाईपचा याचा ब्लाउज पीस आहे त्याला.
खादी टाईप आहे. हो.
రూపాయలు ఉన్నది పని ఒక్కరు పోతాయి.
आता एक साडी बघा, आता याला म्हणतो आम्ही रेखा स्टाईल नाही का, रेखा विद्याबाल म्हणतो आपण, ती स्टाईल.
रेखा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते सगळे 40-50च्या रेंज असतात, पण आपलं हे कमी किमतीमध्ये, हे 2.5-3 पर्यंत किंमत याची.
हम्म.
हे बघा, हे रेखा स्टाईलमध्ये याच्यात पण कलर्स मिळेल तुम्हाला. आणि याच्यात तुम्हाला असा येतो थोडं वर्क केलं याच्यामध्ये, असं थोडं म्हणजे
డిజిటల్ ప్రింట్
टिश्यूमध्ये हे कसं म्हणजे फोटोमध्ये फोटो प्रिंट आपण.
टिश्यूमध्ये, हां.
हे बघा साडी बघा ना,
फ्लॉवरचं प्रिंट
हा एकदम छान. म्हणजे ह्याच्यामुळे किंमत कमी किंमत आहे. हे 3.5, 4, 5 सुरुवात आहे, पण वाटत नाही साडी आपल्या अंगावर की बाबा एवढी कमी किंमत आहे म्हणून.
3.5-4 पर्यंत जातं.
पूर्ण भरलेलं पदर आहे. आता ह्याचा ब्लाउज पीस सुंदर आहे बघा ना. हे बघा ब्लाउज पीस छान ब्लाउज, बुट्टीचं ब्लाउज आहे सुंदर.
ब्लाऊज पीस बुट्टीचा आहे.
आणि काम किती छान बघा ना, फुलांचं काम बघा ना. आणि कलर पण एकदम फ्रेश कलर आहे. याला म्हणतो आम्ही कतान सिल्कमध्ये, हे बनारस कतान सिल्कमध्ये.
कथान सिल्क. हां.
हे बघा, ह्याची पण किंमत फार कमी किंमत आहे. हे साधारण तुम्हाला 2200-2600 किंमत याची हा सुरुवातीच्या
2200 पासून चालू होतं.
పాలిష్ ఉంది హిసాబ్ చేసారా
ओके.
हे बघा कलर बघा
అండ్
त्याला बॉर्डर वेगळीच आहे ना?
ना,
పాలిష్ ఉంది బాలాజీది మేడం పాల్ పికో మేడంది హిసాబ్ చేసిన
एकदम सुंदर कलर आहे. हा त्याचा पदर आहे
బాలాజీ చేసింది
आणि हा त्याचा पीस आहे, ब्लाउज पीस.
పాల్ పికో అవస్థ Polish ఉంది.
Blouse piece.
हा त्याचा ब्लाउज पीस त्याचा. आणि मेन ना काठ बघा ना, याचं काठ एकदम छान काठ आहे.
हो, काठ वेगळे आहेत, हो.
त्याच्यामध्ये तो एक बॉर्डर आहे आणि हा एक बॉर्डर आहे. हे बघा, म्हणजे टिपिकल काठपदर नाही, थोडं फॅन्सी पीस हा. हे बघा, आणि त्याचं भरलेलं पदर आहे आणि ह्याला पण कसं पूर्ण बुट्टी अशी.
చేంజ్.
हे बघा ना,
पूर्ण बुट्टी आहे.
हे सिल्क पण छान साडी आहे पण.